नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. महाडमध्ये युवासेनेच्या वतीने वाल्मिक कराडच्या पुतळ्याचे दहन. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून महाडमध्ये युवासेनेच्या वतीने आंदोलन. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिन्यांवर प्रसारित झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः सुन्न झाला आहे. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या या सर्व मारेकऱ्यांसोबतच या हत्या प्रकरणात वाल्मीक कराड यांना देखील पोलिसांकडून आरोपी करण्यात आल्यामुळे राज्यभरात युवासेनेकडून वाल्मीक कराड व या सर्व मारेकऱ्यांविरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर महाड तालुका युवासेनेमार्फत देखील मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाल्मीक कराड याचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदवण्यात आला. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा पद्धतीच्या घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. यावेळी युवासेनेतर्फे युवासेना दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख विपुल उभारे, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास अंबवले, युवासेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, युवासेना महाड विधानसभा सरचिटणीस प्रतीक शिंदे, शेखर राखाडे, परेश सोनवणे, आशिष मस्के, राजू पावले यांच्यासह युवासेनेचे महाड विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्या हत्येचे फोटो काल रात्रीपासून समाज माध्यमावर व्हायरल झाले, ते फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक, युवासेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या आदेशाने युवासेना दक्षिण रायगडच्या वतीने या ठिकाणी क्रूर असा वाल्मीक कराड याचा आज पुतळा घालून आम्ही निषेध केला आहे. आणि वाल्मीक कराड आणि सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी ही मागणी समस्त युवासेनेच्या वतीने आम्ही आज करत आहोत.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.